रिपब्लिकन सेनेच्या वतीने तहसीलदार साहेबास दिनांक 19/7/2023 बुधवार रोजी निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये घरकुल लाभार्थ्यांना तात्काळ रेती उपलब्ध करून द्यावी, तसेच श्रावणबाळ, निराधार, अपंग, विधवा महिलांना तात्काळ पगारी चालू करण्यात याव्यात, तसेच जिंतूर तालुक्यातील लाभार्थ्यांना दुष्काळ अनुदान हे तात्काळ वाटप करण्यात यावे. जिंतूर तालुक्यामध्ये शहरासह ग्रामीण भागामध्ये जे अवैध दारू, गुटखा विक्री अशा अवैध धंद्यावाल्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. जिंतूर तालुक्यातील जिंतूर, बोरी, बामणी, चारठाणा पोलीस स्टेशन अंतर्गत ज्या बीटात पोलीस अधीक्षक साहेबाच्या पथकाने ज्या अवैध धंद्यावाल्यावर कार्यवाही केली त्या बीटातील जमादारावर योग्य ती कार्यवाही करावी, अशा विविध मागण्यासाठी तहसीलदार साहेबास हे निवेदन देण्यात आले. या निवेदनाची तात्काळ दखल घेण्यात यावी, अन्यथा एक दिवसीय धरणे आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन सेनेच्या वतीने देण्यात आला.